नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Sainath Maharaj Vasmatkar यांच्या स्वच्छता अभियानाला दिग्रस येथे भरगच्च प्रतिसाद. खासदार, माजी नगराध्यक्षासह पोलीस अधिकाऱ्यांनी हातात घेतला झाडू. महाराष्ट्र राज्याचे ब्रँड अँबॅसिडर, स्वच्छता दूत राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद दत्तधाम आश्रम श्री क्षेत्र माहूरगड यांच्या सौजन्याने आज दिनांक तेरा सप्टेंबरला पुसद तालुक्यातील कार्ला देवस्थान तदनंतर पोहरादेवी येथून स्वच्छता अभियान रॅली दिग्रस येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महान तपस्वी श्री घंटीबाबा मंदिरापर्यंत निघाली. या रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. भर पावसात राजकीय, सामाजिक संघटना व पोलीस विभागाने हातात झाडू घेऊन स्वच्छतेचे योगदान दिले. संत गजानन महाराज नगरी येथील संत श्री गजानन महाराज मंदिर येथे छोटेखानी कार्यक्रम पार पडला. यावेळी साईनाथ महाराज वसमतकर यांनी स्वच्छता अभियानाची रूपरेषा सांगितली, तर खासदार संजय देशमुख यांनी सुद्धा आपले यावेळी विचार प्रकट केले. यावेळी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुंडे, पी एस I Lakhar, माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, पत्रकार पुरुषोत्तम कुडवे, पत्रकार अफजल खान, योग शिक्षक संजय निरफासे, पांडुरंग खुरसडे, सुरेश म्हात्रे, संतोष काकडे उपस्थित होते. गोपिका पार्क येथील मंदाताई वाघमारे यांनी कार्यक्रमास मोठे योगदान दिले.
मी राष्ट्रसंत साईनाथ महाराज महाराष्ट्र राज्याचे मी ब्रँड अँबॅसेडर आहे आणि ज्यावेळेस मला महाराष्ट्र राज्याचे सूत्र माझ्या हातामध्ये दिले स्वच्छता दूताचे, त्यावेळेस प्रधान सचिवासोबत बोलताना मी त्यांना सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रातले जेवढे काही देवस्थान आहेत संपूर्ण देवस्थानाला मी स्वच्छता अभियान करण्याचा मानस माझ्या अंतःकरणामध्ये मी ठेवलेला आहे साहेब. तर त्यांनी सांगितलं काही हरकत नाही. तर बरेचसे महाराष्ट्रामधले देवस्थान मी स्वच्छता अभियान करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करीत आहे आणि जसं जसं घडल त्या पद्धतीने मी करत आहे. आणि पहिल्या प्रथम मी दशसूत्री कार्यक्रमाच्या माध्यमातून पहिलं स्वच्छता अभियान, नंतर शिक्षण परिषद मी या माहूर आश्रमामध्ये एक शिक्षण परिषद उभारली. त्यानंतर वृक्षारोपण, गाव तिथं वृक्षारोपण करण्याचा माझा संकल्प आहे. आणि त्यानंतर महिला सक्षमीकरण, व्यसनमुक्ती मेळावे, त्यानंतर आध्यात्मिक कीर्तन, बुवाबाजी आणि अंधश्रद्धा. बिलकुल माझ्याजवळ अंधश्रद्धा आणि बुवाबाजी माझ्याजवळ बिलकुल शिरत नाही. माझ्याकडे दोरी धागे नाहीत, पाणी मंत्रून मारायचं नाही, कोणतं लिंबू कापायचं नाही, संततीबद्दल बोलायचं नाही, कोणाला पाणी सांगायचं नाही, कोणाला बोरला पाणी लागते म्हणून बोलायचं नाही. आणि राष्ट्र घडविण्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि या राष्ट्रासाठी जेवढी आपल्याला तळमळ करता येईल तेवढा तळमळ करण्याचा माझा मानस आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्र माझ्याकडं सोपविलेला आहे. प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदी. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. शपथ घेऊया. मी आजपासून कॅरी बॅग, प्लास्टिक वस्तू वापरणार नाही. घरी मुलांना सुद्धा दुकानातले पुडे खाऊ देणार नाही, पात्रामध्ये जेवणार नाही, अशा प्रकारची शपथ घेत आहे. भारत माता की, भारत माता की.
श्री दत्ताची भेट घेऊन म्हणत जाती दर्शनाला. संतोष भारती महाराज आज्ञा केली श्री गुरुला, चातुर्मास स्मरण करा बसून शिखराला, गुरुमाय बसून शिखराला. वचन ऐकून आनंद झाला गुरुच्या मनाला. उधरण्यासाठी जग उधरण्यासाठी करशी चातुर्मास स्मरण करिता बसले घोडे घरी. ब्रह्माचार्य दृष्टांत झाला गांगनापुरी, सद्गुरु भेटेल जावे माहूर छत्री. जागी झाला झरकरी उठला उल्हासयांदिगी. जय देव जय देव श्री गुरु नाथा दयाळा. विश्व उधरण्यासाठी जग उधरण्यासाठी करती गंगा दिला. गुरुरायाचा शोध करिता आले दर्शना. अमृत कुंडा करीत बसले गुरुचे नामस्मरण. तन मान धन अर्पण करून केले आत्मनिवेदन. निज नाम देऊन निरोपिले परज्ञान. जय देव विश्व उधरण्यासाठी जग उधरण्यासाठी करशी गंगा दिला. ब्रह्माचार्य जाऊन बसला वटवृक्षास्थळी. नाम सप्ताह सुरू केला त्याच वेळी. नामस्मरणासाठी आली भक्त वराची मंडळी, भक्त वराची मंडळी. गुरुदासाचा दास बापूजी वंदी पाय डोळे. विश्व उधरण्यासाठी जग उधरण्यासाठी करशी गंगा दिली. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, इथे हा प्रकाश उजळल्या ज्योती. गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.